छोटी दुर्गा, लेखक Qais Jaunpuri, भावानुवाद मुक्ता बाम आणि मंजुषा आंबडेकर, आवाज Meghana Erande. भाग 9. दुर्गानं डोळे गच्च मिटून घेतले, पण बराच वेळ काहीच घडलं नाही. तिनं धाडस करून हळूच डोळे उघडून पाहिलं तर दोन माणसं तिच्याकडे पाहत उभी होती. तिच्या पायाशी कोणतरी होतं. तिचा पाय तर कापत नसतील ना ते? दुर्गा किंचाळत उठली. दुर्गा, शांत हो. हे धन्वंतरी आहेत, तुझ्या जखमांवर उपचार करत आहेत, समोर उभ्या असलेल्या उंच माणसानं तिला सांगितलं. दुर्गानं पाहिलं तर खरंच त्यांनी जखमेवर हिरव्या रंगाचा लेप लावला होता. आता पाय दुखणंही कमी झालं होतं. दुर्गानं नीट निरखून पाहिलं तर ते काही राक्षस नव्हते. दुर्गाचा गोंधळ पाहून ते बोलू लागले. दुर्गा, मी महाराज पुष्पदेव. हे आहेत देवांचे युद्ध शिक्षक कटकदेव. मग मी काय? शांत हो दुर्गा. कटकदेव स्वतःच मगाशी तुझ्यावर हल्ला करत होते. तू एक योद्धा म्हणून कशी आहेस हे त्यांना बघायचं होतं. पुष्पदेवांनी बोलणं संपवून कटकदेवांकडे बघितलं. कटकदेव पुढे बोलू लागले. हिला तंत्र शिक्षण मिळण्याची खूप गरज आहे. खूप कष्ट घ्यावे.
Sample complete. Ready to continue?